दर्शक हो नमस्कार. सध्या यशवंत सहकारी बँकेची जी निवडणूक रणधुमाळी चालू आहे त्याच्या ग्राउंड रिपोर्टसाठी गावोगावी आपण फिरतोय, सभासदांची मतं जाणून घेतोय, ठेवीदारांची मतं जाणून घेतोय, कर्जदारांची मतं जाणून घेतोय. परंतु महेगावामध्ये फिरताना एक जी जाणते आजा आम्हाला भेटले, त्यांना बापू म्हणून ओळखतात आणि योगायोगानं त्यांना राजकीय अनुभवही तितकाच मोठा आहे. तो जाणून घ्यायची आम्हाला उत्सुकता होती, खरंच तीही तुम्हालाही दर्शकांच्यापर्यंत पोहोचवण्याची ही एक उत्सुकता होती. पहिल्यांदा बापू तुमचं स्वागत आमच्या चॅनलमध्ये. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. कशी आहे तब्येत वगैरे, काय म्हणते? निवांत आहे?
तब्येत आहे बरी, ऐंशी वय आहे.
बरी आहे एकदम. वय ऐंशी आहे तरी एवढं वाटत नाही, तरी असे नेत्यांसारखे शर्टला इस्त्री बिस्त्री करून एकदम चकचकीत.
होय. हे इस्त्री बिस्त्री कवा करीत नाही.
नाही काय चकचकीत आहे मग.
नाही.
बरं असू दे. आता सध्या यशवंत बँकेची निवडणूक लागले, दोन पॅनल निवडणुकीत उभा आहेत, माहीत आहे ना?
होय. दोन पहिले
यामध्ये तुम्हाला काय वाटते अंदाज? आता दोन्ही पॅनलचे नेते माहीत आहेत का तुम्हाला?
आहेत की.
मग काय वाटते कुठलं पॅनल येईल, काय होईल?
ये यशवंत पॅलेने एकनाथ एक एकनाथ चित्राबाजच येणार का तर तिने येणार का तिने ठेवी वाढवल्या, ब ब दी तीन शाखा वाढवल्या, स सभासदांचं हित साधलं.
एकनाथ पाटलांचं पॅनल येणार, पण का का? हं. लय साधलं. आता हाच मुद्दा मी खूप सभासदांच्याकडनं ऐकला, ग्राउंड रिपोर्टला गावोगावी फिरताना हा मुद्दा ऐकला. ह्याच्यापेक्षा अजून काय काय वेगळे मुद्दे होते की कुणाला कर्जाचा अनुभव कसा आला, त्यामुळे हे किती चांगले आहेत हे ऐकलं. खरं तुमच्याकडनं आम्हाला वेगळं काय ऐकायचं आहे. तुम्ही राजकीय फळ्या लय मोठ्या मोठ्या बघितल्यात, एवढ्या वर्षात इतके राजकीय इथं वेगवेगळे स्थित्यंतर बदल बघितले असतील, तर त्यातला अनुभव म्हणून हे सध्या चाललंय राजकारण म्हणा किंवा ह्या बँकेमध्ये आता ही निवडणूक ही बरोबर वाटते का तुम्हाला? आणि जर नसेल तर मग ह्याच्या
निवडणूक नसती तर हे बरं झालं असतं. दाटून खर्चाला कार हे झालेला आहे.
हां मग असंच
मिटवा मिटवी चालली ती शेवटच्या स्टेपला निवडणूक लागली.
शेवटच्या स्टेपला लागले. मग आता हे योग्य आहे का की बाबा ह्याच्यात कुठलं पॅनेल येईल? आता तुम्ही म्हणता एकनाथ पाटील साहेबांचं पॅनेल, मग ते काय येईल हेही सांगितलं, परंतु विरोधक हे तेवढेच मातबर नेते आहेत, मग त्यांचं काय अडचण आहे?
एकनाथ. विरोधक एक ते संस्थापक पॅनलचं संस्थापक जास्त नाही त्यात,
नाही आहेत. मग इकडं कोण आहेत जास्त?
इकडं संस्थापक जास्त आहेत.
जास्त आहेत, म्हणून तुम्हाला त्याच्याबद्दल ओढ आहे.
अवघड आहे.
बँकेची वाटचाल तुम्ही फार पहिल्यापासून बघितली असेल, मग त्याबद्दल तुम्हाला
होय. ज्या वेळेला बँक स्थापन झाली त्यापासून मी बघतोय.
बरं.
आमच्या घरात पहिल्या सुरुवातीला बँकेची नरके प्यालेंची इथं हे साहेब होते आनंदराव बळवंत पाटील, ही एखाद्या होती बँक काढतील म्हणून आमच्या घरात चोरून मिटिंग घेतलं होतं बँक काढायसाठी.
हं. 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 हं.
बँक काढायसाठी चोरून मिटिंग घेतलं. ज्या वेळेला बँके बँकेची कागदं पुण्याला घेऊन गेली त्यावेळेला बिनपावती बुकाची नेली ती नुसती नाव घालून.
हं. हं. हं.
मग तिथनं पुण्यातनं मागं लावून दिली आणि इथं येऊन पुस्तकं छापून आमच्या गावाकडनंच पहिला नंबर लागला.
हं.
त्यामुळं आमचे गाव हे एक नंबरच्या म ह्या पुस्तकातच लागलं.
कायमच एक नंबरच्या पुस्तकात महेगाव लागला.
क हो लागलं.
बरं, म्हणजे हा एक तुमचा अनुभव आहे त्यावेळेचा.
होय.
खरं सध्या निवडणुकीबद्दल मग मला विचारायचं आहे की ही आता सगळीकडे प्रचाराचे रणधुमाळे चालले, दोन्हीकडनं पण हे करतायत की आमची सत्ता येईल, आमची सत्ता येईल आणि आम्ही व्यवस्थित बँक चालवू.
हे प्रत्येकजण म्हणतोच की मी व्यवस्थित चालवतो, मी हे करतो, पण हिनी पहिली पाच वर्षे चालवली चांगली म्हणून ही चांगली.
हां हां म्हणजे ह्यांनी आता चालवलेले तुम्ही बघितलं म्हणून तुम्हाला वाटतं की ही चांगली आहेत.
होय. होय.
ठीक आहे. खूप वेगळे अनुभव, काही वेळेला काही अडचणी येतात की खूप वेगळे राजकीय अनुभव, राजकीय फळ्यांचे अनुभव आपल्यापर्यंत पोहोचले. त्यांचा ओढा जो आहे यशवंत पॅनेलच्या बाजूचा तोही आपल्याला कळाला, त्याच्या पाठीमागं कारण काय आहे तेही आपल्याला कळालं. तुमचं खरंच आभार.